अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. अरे संसार संसार खोटा कधी म्हणू नये, राऊळाच्या कळसाला लोटा कधी म्हणू नये. अरे संसार संसार नाही रडन कुढन, येड्या गळ्यातला हार म्हणू नको रे लोढन. अरे संसार संसार दोन जीवांचा विचार, देतो सुखाला नकार आणि दुःखाला होकार. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे आणि माझी cleaning चालू आहे. मागच्या वेळी तुमच्यासोबत मी शेअर केलेलं बघा, त्यावेळी मी cleaning केलेली होती, त्याच्यावर कोणतीही cleaning केलेली नव्हती. त्यामुळे थोडी थोडी म्हटलं cleaning आपण करायला पाहिजे, कारण कपाट वगैरे खूप घाण झालेली होती. आणि सकाळी उठल्या उठल्या सडा रांगोळी वगैरे झालेली आहे आणि सूर्याला सुद्धा अर्घ्य दिलेला आहे.
यायला येईना तुला.
बाकी सर्व झालेलं आहे. चहासुद्धा मी अजून घेतलेला नाही. किती दिवस झालं म्हटलं स्वच्छ करायचं करायचं पण होत नाही, म्हणून म्हटलं आज सकाळ सकाळीच काढायचं, नाहीतर राहिलं की मग राहून जातं. नंतर ना मग आपण आपल्या कामात लागतो आणि हे सगळं हे ह्या सगळ्याला हातच लागत नाही. त्यामुळे म्हटलं आता काढूनच घ्यायचं हे. हात फिरे तिथे लक्ष्मी वसे म्हणल्यासारखं जेवढं आपण स्वच्छ करू तेवढं घर अगदी लखलखीत आणि छान वाटतं आपल्यालासुद्धा घरामध्ये फिरायला करायला. थोडासा त्रास होतो. या सगळ्या cleaning ला कमीत कमी तीन तास गेलेले माझे, कारण की भरपूर घाण झालेलं होतं. दोन्ही कपाटं खूप घाण झालेली होती आणि kitchen ओट्याच्या खालीसुद्धा खूप पसारा झालेला होता. सगळंच काढलं मी, kitchen ओट्याच्या खाली, बेसिनच्या खाली, परत जे आपण काचेचे बाउल वगैरे ठेवलेले आहे तिथलं, फ्रीज सगळं एकटाक एकदमच काढून घेतलं. कारण म्हटलं आपण म्हणतो की हे नंतर बघायला येईल, ते नंतर बघायला येईल, पण तसं होत नाही. थोडं थोडं काढायचं म्हटलं तरी होत नाही आणि हाताखाली कोणतरी असलं तर पटाटा कामे होतात. म्हणून यासनी पण म्हटलं मी थोडं या, कारण एवढ्या लवकर स्त्रीला येणं तर काय शक्य नव्हतं आणि यांना पण सुट्टी होती आज, त्यामुळं म्हटलं जरासं घर स्वच्छ करून घेऊया. आणि मेन आपला हॉल आणि देवघर काय वाटत नाही, पण स्वयंपाकघरामध्ये खूप वेळ लागतो. त्यांनी डबे वगैरे पुसून लावलेले आहेत.
आणि मी इकडं बाकीची सगळी म्हणजे कपाटातले धूळ वगैरे सगळी पुसून घेत आहे. स्टीलचं कपाट पुसत असताना खूप शिस्तात पुसावं लागतं, कारण ते कापलं जातं. काही नाही, साध्याच पाण्याने मी आज पुसून घेतलेलं आहे. निरम्याचं वगैरे पाणी काय केलं नाही, तरीसुद्धा खूप चांगलं निघलं. घरात वरचेवर स्वच्छता केली तर घर चांगलं राहतं, नाहीतर धूळ तर एवढी, दारं खिडक्या बंद असतात तरीसुद्धा धूळ एवढी कुठून येते काहीही कळत नाही. आणि आधी कौलाची घरं होती बघा, कौलाची घरं असल्यामुळे कौलाच्या घरातून म्हणजे धूळ यायची. आणि आपण म्हणतो की घर खाली असले की किंवा रस्त्यावर असले की धूळ जास्त येते. आता आम्ही दुसऱ्या मजल्यावर असूनसुद्धा एवढी धूळ कुठनं येते ते कळत नाही. इथं काही रस्ता पण नाही आणि काय पण नाही, पण धूळ एवढी कुठनं येते काहीही कळत नाही. आता ही औषधं आहेत, ही मांजराची औषधं आहेत. मांजराला संडास उलटी लागलेली होती त्यावेळची औषधं आहेत. लहान असताना ते बंड्या आमचा सारखा आजारी पडायचा, त्यामुळे त्याच्यासाठी ते औषधं आणून ठेवलेली होती. जेवढी घाण झालेली होती तेवढीच भांडी मी घासून घेतलेली आहेत. सगळी काय घासलेली नाहीत, कारण सगळी भांडी घासायला तेवढा वेळ पण नव्हता आणि घर पण खूप घाण झालेलं. म्हटलं वरचेवर तर सगळं पुसून घ्यावं, पण खूप चांगलं क्लीन झालं. अरे संसार संसार सारे खेळलास तूची डाव, मनातल्या इच्छांना नाही मिळाला कुठे वाव. अरे संसार संसार थकून गेला जीव तुझा वढता रहाट, कधी उजेडणार आता नवी सुखाची पहाट. अरे संसार संसार किती करावा अट्टाहास, केला रातीचा दिस तरी अधुरी सुखाची आस. अरे खोप्यामधी खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिनं झोका झाडाले टांगला. पिलं निजली खोप्यात जसा झुलता बंगला, तिचा पिलामध्ये जीव जीव झाडाले टांगला. खोपा इनला खोपा इनला इनला जसा गिलक्याचा कोसा, पाखरीची पाखराची कारागिरी जरा देख रे मानसा, जरा देख रे मानसा. बहिणाबाईंची ही कविता खूपच मनाला असं भावून जाते. आता मी कपाटं स्वच्छ पुसून घेतलेले आहेत आणि जे काडापाचं कपाट आहे त्याला काय करत आहे तर खाय खायचं जे आपलं तेल असतं बघा, त्याने मी ते तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं कापडाचा बोळा बुडवलेला आहे आणि पूर्ण काडापाच्या त्या फरशांना ते तेल पुसून घेत आहे. किती चकाकी आलेली आहे बघू शकता, एकदम काळं कुट्टं आपलं कपाट असं दिसतं आणि खूप छान वाटतं असं कपाट.
थोडंसंच तेल लागतं, ते काही जास्त लागत नाही. थोडंसं तेल वाटीमध्ये घ्यायचं आणि कापडाचा जो बोळा असतो त्यामध्ये बुडवायचा आणि पूर्ण फरशांना ते पुसून घ्यायचं. एकदम अशी चकचकीत आपले काडापाच्या फरशा त्या दिसू लागतात. आणि वरचं या कोपऱ्यातलं पण मी भरपूर दिवस झालं काढलेलं नव्हतं, म्हणून यासनी काय म्हटलं तुम्ही ते जरा काढून द्या, कारण की पातेली खूप आहेत माझ्याकडे, त्यामुळे एकमेकात एकमेक एकमेकात अशी मोठमोठी पातेली आणि त्याच्यात लहान लहान पातेली घालून ठेवलेले आहेत. मग ते खूप वज्जं होतं आणि निघत पण नाही. म्हटलं तो कोपरा जरा पुसून स्वच्छ करून मला द्या म्हणून त्यांच्याकडून पुसून घेतलेला आहे. आणि इकडे ज्या पेट्या ठेवलेल्या होत्या त्या काय आम्ही परवाच सगळं काढून स्वच्छ केलेलं होतं, फक्त तो कोपरा तेवढा राहिलेला होता म्हणून तो काढला. पातेली माझी एकमेकात एकमेकात कमीत कमी दहा पंधरा पातेली असतील आणि बुट्ट्या पण अशा खूप आहेत माझ्याकडे. पसारा खूप आहे आणि जागा कमी पडते, त्यामुळं ठेवायचंच अवघड आहे. ज्यावेळी बघा लग्न झालेलं त्यावेळी एक वाटी नव्हती आणि आत्ता एवढा पसारा झाला आहे की वाटते की म्हणजे आता काही घ्यायलाच नको, कारण त्या पसाऱ्याचा जास्त आता वापर पण नाही. माणसं तीन आणि पसारा खूप झालेला आहे. मला भांडी घ्यायची खूप सवय आहे, अगदी केससुद्धा साठवून मी त्याच्यावर येईल ती भांडी घेते. आणि आता तर काय करते मी केस भरपूर दिवस साठवते, म्हणजे जेणेकरून आपल्याला मोठंच काहीतरी भांडं घेता येईल. गॅस कट्ट्याच्या खाली बघू शकता तुम्ही काय बाय काय बाय किती पसारा झालेला आहे, तो सगळा काढला. आणि गॅस कट्ट्याच्या खालीसुद्धा माझी काही भांडे आहेत, ती आता पाठीमागच्या बाजूला बघ बघू शकता, तो मोठा पिंप आहे आणि त्यामध्ये सगळी भांडी मी भरून ठेवलेली आहेत. आणि पिंप आडवा केलेला आहे जेणेकरून तो बसत नव्हता तिथं, त्यामुळे बसावा म्हणून मी आडवा करून तो ठेवलेला आहे. आता एकही भांडं घेणार नाही आहे मी, कारण की ज्यावेळी भांडे नव्हते आणि कोणाच्या तर मागायला गेले की भांडे देत नव्हती, आमच्यात हे नाही ते नाही जरासं द्या म्हणलं, काही इडली पात्रसुद्धा असून दे किंवा मिक्सर असून दे, मागायला गेलं तरी कुणीही देत नव्हतं. त्यामुळे असं वाटायचं की आपण कुणाच्यातही काही मागायला जायचं नाही, आपण सगळा आपली सगळी भांडी आपण गोळा करायची. आणि इथे या बरणीमध्ये मी काय ठेवलेलं आहे तर जी आपली लक्ष्मी असते बघा मातीची, मी दाखवलेली तुम्हाला दीपलक्ष्मी दिवाळीत घेतलेली ती दीपलक्ष्मी. परत जे दिवे होते ते थोडे दिव्यांच्या माझ्या तीन बरण्या भरलेल्या आहेत, तीन बरण्यांमध्ये असे दिवे मी भरून भरून ठेवलेले आहेत. आणि या बरणीमध्ये खडे मीठ आहे, खडे मीठ मी फरशी पुसताना वगैरे वापरते त्यामुळं, आणि खडे मीठ मी घरातनं कधीच संपवतसुद्धा नाही. हे बघू शकता ह्या बरणीमध्ये सुद्धा समय आहे बघा ती, आणि ह्यात सुद्धा पंत्याच आहेत, मातीच्या पंत्याच आहेत सगळ्या, दोन तीन बरण्यांमध्ये अशा पंत्या भरून ठेवलेल्या आहेत. आपण वर्षाला आणतो मग त्या काय लगेच खराब होत नाहीत, मग त्या धुवून परत आपण पुढल्या वर्षी वापरू शकतो. आणि जास्त खराब झाल्या तर काय करायचं तर कलर आणायचा आणि कलर लावून त्या वापरल्या तरीसुद्धा चालतात. तेवढंच काढून पुसून घेतलेलं आहे, पण किती क्लीन दिसत आहे बघा.
वेळच्या वेळी जिथल्या तिथं पुसलं केलं तर खूप चांगलं होतं. आणि त्यानंतर फ्रीजची अवस्था बघू शकता तुम्ही, किती घाण झालेला आहे फ्रीज. अजिबात त्याच्याकडे लक्ष न दिल्यामुळे कसं झालेलं आहे. फ्रीजमध्ये तर वारंवार लक्ष द्यावं लागतं. आणि हे सारं नाही दिवाळीतलं आहे, पूर्ण असं घट्ट होऊन बसलेलं आहे. आता नाही त्याला टाकूनच देणार, काय तर करायचं म्हणतो ते, पण वास येत होता, वास येत होता त्याचा कुबट कुबट असा, त्यामुळे नाही वापरणार. कारण आपण जर ते कुठल्या पण वस्तूत वापरलो तर त्या वस्तूचा वास यायला लागला मग ते परत कोण खाणार पण नाही आणि तेलाचं मात्र, पिठाचं मात्र, सगळ्याचं मात्रच होणार आणि आपले कष्ट पण वाया जाणार. त्यानंतर फ्रीजमधलं जे काढलेलं होतं ते सगळं घासून वाळत ठेवलं. लगे वाळत ठेवून ते परत काय करणार तर पुसून लगेच लावणार आहे, ठेवणार नाही. आणि फ्रीजमधल्या व वस्तूंचं जरा शिस्तात घासावं लागतं, कारण हातातनं निसटल्या काचा वगैरे तर मग त्या फुटू शकतात. जेवढी भांडी घाण झालेली होती तेवढी सगळी काढली मी आणि सगळी उभारून घासली. बसून घासायचं असलं की बरं वाटतं बघा, उभारून असं पाय दुखायला लागतात आणि कंबर पण एकदम ताटल्यावानी होते. त्यामुळे आपण एका ठिकाणी जर बसून असं घासलो तर भारी वाटतं, पण इथं ब बसून घासण्यासारखी जागाच नाही. अंगण असलेलं कधी पण चांगलं, कारण अंगणात आपण सगळे एकटाक नेऊन ठेवू शकतो आणि बसून घासून वाळवून वगैरे घरात आणू शकतो. इथं वाळवाय पण जागा नाही आणि बसून घासायला पण जागा नाही. त्यामुळे मला भांडी घासायचं उभारून जास्त भांडी असली तर खूप कंटाळा येतो आणि वैतागच येतो. कारण एक तास दीड तास तुम्ही जर उभारून भांडी घासला असाल तर नम नंतर ना काय होते तर कंबर अशी ताटली जाते आणि कंबर कंबरमधून अशा कळा यायला चालू होतात. पण पर्याय नाही, आता करायचं काय, म्हणून मी काय करते तर थोडं थोडंच काढते, जास्त काढत नाही. सगळं घासून पुसून आणि परत मला फ्रीजमध्ये लावावं लागणार आहे. फ्रीजचा तो दरवाजाचा रबर आहे तो पण थोडा घाण झालेला आहे, तो सुद्धा काढावा लागणार.
नवऱ्याला म्हणजे का नाही असं डोळं वटकरलं की झालं.
आणि भांडे बघू शकता तुम्ही माझी ही घासून झालेली आहेत.
सगळे करतात बायकाच.
हा बोला बोला की बायका काय करतात? हा काय करते तो काय सांगायला आणि तुम्ही ताब्यात राहतायसा?
नवऱ्याच्या ताब्यात ठेवाय बघतात.
हा
माहित आहे मला.
बघू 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 कुणा कुणाच्या घरात असं असते सांगायचं ठोमणं. कुठे गेला जा? पुरुष एवढं गरीब असतात काय? हा दिवाळीतला चिवडा अजून आहे.
चेहरा दाखवा तुमचा जरा.
काय बरोबर जाईल की जरा काय झालं की लगेच
काय ते कॅमेऱ्यात बोल बघून बोला की, बोलून इकडे बघा की, बोला सांगा.
काय नाही, डोळं ओट करून बघायचं, हे करायचं, हेच काय आणि काय. जरासं हे केलं म्हणजे पुरुष लगेच हे करते.
अगं भीत्या काय सांगायला, उलट बायकांचं पाप येते सगळ्यांच्या मध्ये.
मग बायकांचं पाप बायका काय मग नवऱ्याला एवढं बोलतात काय मग?
होय काय सांगायला,
काम हे करून बी बोलतात.
बायका असतात म्हणून घर असते.
आम्ही कुठं नाही म्हणले, बायका असतात घर असते आम्हाला कळते की.
मग मग तसं जरा हे द्यायला लागते हो.
होय, मग आता कसं बोललीस, ताब्यात ठेवा बघ तसा होय नवऱ्याच नाही.
तुम्ही ताब्यात राहताय का?
हम्म.
असं कोणाकोणाच्या घरात असतं सांगा. थोडं काम लागले की लगेच बडबडाय चालू. बायकांनी कुणाला बोलायचं काय माहीत, कारण किती पण घरातलं काम करा दिसत नाही आणि ग वाटतं की काय घरचंच काम करते असं वाटतं, पण घरात केवढं काम असतं. त्यांना थोडं आम्ही फ्रीज cleaning चं काम लावलेलं, कारण की त्या फ्रीजमधलं सगळं काढून घेतलं आणि दुकानात जायचं होतं, त्यामुळं म्हटलं तुम्ही ते पुसून घ्या, तोपर्यंत इथली सगळी भांडी घासून घेते. देवपूजा पण आज त्यांनीच केलेली आहे. पण सगळ्या सगळे एकट्यानेच करायचं म्हटलं तर अखंड दिवससुद्धा पुरवत नाही मग, आणि मग बाहेरची कामं कोणतीही होत नाहीत, मग दुकानात जाणं वगैरे होत नाही. त्यामुळे म्हटलं थोडं मदत करा म्हणजे पटकन आपल्याला दुकानात जाता येईल. देवपूजेचा तांब्या वगैरे सगळं घासून घेतलं, तोपर्यंत यांनी इकडं फ्रीज पुसून घेतलेला आहे. आणि तो फ्रीजचा रबर म्हटलं काढूया, कारण की तो पण खूप घाण झालेला होता. आता त्याला थोडंसं निरम्याचं पाणी करते आणि पाचच मिनटं भिजत ठेवणार आहे आणि लगेच घासून घेणार तो पण. दात घासायचा जो ब्रश असतो बघा, त्याने जरी तुम्ही तिथल्या तिथं घासला तरी चालतं, नाही काढला आणि तिथल्या तिथं घासला तरी चालतं, पण मी काढलाच, कारण की काढून व्यवस्थित घासता येतं, तिथल्या तिथं व्यवस्थित घासता येत नाही, इकडं तिकडं उलटाने ते पाणी पडलं जातं, मग ते स्वच्छ व्हायचं सोडून आणखीन परत घाण होतं. आणि बघू शकता तुम्ही पुसल्यावर किती क्लीन फ्रीज दिसत आहे. अजून माझे कपडे धुवायचे आहेत आणि तो जो रबर काढलेला आहे तो सुद्धा धुणार आहे. आणि त्या रबरामध्ये सुद्धा बघा पाणी घाण साठून बारीक बारीक अळ्या अशा तयार होतात, आपल्याला त्या डोळ्याला दिसत सुद्धा नाही, तेवढ्या बारीक बारीक त्यामध्ये अळ्या तयार होतात. त्यामुळे फ्रीजचं काम व्यवस्थित क्लीन करायचं, कारण की फ्रीजमध्ये आपण अन्न आपलं ठेवत असतो, मग त्यामध्ये बारीक बारीक त्या अळ्या कधी जाऊन बसलेल्या सुद्धा कळत नाहीत. हे बघा अशा पद्धतीने मी घासून घेतलेलं. मी ब्रशने काही नाही, पण बोटाने थोडा वेळ भिजत ठेवलं आणि नंतर ना असं बोटाने व्यवस्थित घासून घेतलेलं आहे. निघ लगेच निघत होतं ते, कारण की त्यात पाणी व्यवस्थित निरम्याचं जाऊन बसल्यामुळे ती घाण सगळी निघलेली होती, त्यामुळे लगेच ते क्लीन होत होतं. अशा पद्धतीने मी सगळी स्वच्छता करून घेतलेली आहे. आणि आज माझा प्रदोष पण होता आणि सोमवार पण होता, त्यामुळे काय केलं, दह्याची एक पिशवी आणली वीस रुपयाची आणि त्यात थोडंसं दूध आणि साखर घातलेली आहे आणि ढवळून आता मी लस्सी करून पित आहे. या सगळ्यांनी लस्सी प्यायला. एवढा ग्लास जर तुम्ही बाहेरनं लस्सी आणायला गेलं तर पंचवीस ते तीस रुपये घेतात, पण वीस रुपयामध्ये जवळजवळ दोन ग्लास लस्सी तयार होते. आणि किती क्लीन छान झालेलं आहे बघू शकता तुम्ही, एकच नंबर झालेला आहे आणि किती आपल्यालासुद्धा किती प्रसन्न वाटतं. घराच्या बाबतीत मैत्रिणींनो, जेवढं तुम्ही स्वच्छता ठेवाल तेवढं आपल्याला बरं वाटतं आणि तेवढ्या वस्तूसुद्धा खूप चांगल्या राहतात. फ्रीजच्या वरचंसुद्धा मी सगळंच काढलं, कारण खूप काय बाय काय बाय आणून आपण ठेवतो आणि त्याने खूपच पसारा होतो. आणि भांड्याचं रॅक बघू शकता किती क्लीन झालेला आहे. काही वापरला नुसता नुसता साध्या पाण्याने आणि कापडाने मी पुसून काढलेला आहे. आणि काडापाला चकाकी बघू शकता तुम्ही किती छान आलेले आहे. केलं तर मैत्रिणींनो खूप सगळं व्यवस्थित होतं, पण करावंच लागतं. अजून फरशी पुसलेली नाही मी, फरशी तेवढी पुसायची आहे. आणि इकडल्या काचेच्या बरण्या वगैरे सगळं.